लोकसेवा आयोगाच्या वतीने घेण्यात आलेल्या UPSC नागरी सेवा परीक्षेचा नुकताच निकाल लागला असून त्यात नांदेडच्या आंबेडकर नगरातील आयुष राहुल कोकाटे या विद्यार्थ्याने अखिल भारतीय स्तरावर 513वा क्रमांक प्राप्त केल्याबद्दल नांदेडच्या आंबेडकर नगरातील नागरिकांच्या वतीने आयोजित कार्यक्रमात खासदार रविंद्र चव्हाण यांनी आयुष कोकाटे यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. लॉर्ड बुद्धा टीव्हीशी बोलताना आयुष म्हणाला की मी माझ्या यशाचे श्रेय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व माझे माता पिता यांना देत असून जिद्द व चिकाटीच्या बळावर आपण हवे ते यश संपादन करू शकतो असा विश्वास व्यक्त केला. याप्रसंगी आंबेडकर नगर येथील रहिवासी प्रफुल्ल सावंत, माधवराव गोवंदे, प्राध्यापक देवीकुमार कांबळे, डॉक्टर गौतम सावते यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी सर्वप्रथम आयुष कोकाटे यांचे हार्दिक असे अभिनंदन करतो. नांदेड शहरासाठी, नांदेड जिल्ह्यासाठी एक मानाचा तुरा आज आयुषच्या निमित्तानं या ठिकाणी रोवला गेला असं मला वाटतं. आयुषनं खूप मेहनत घेतली, अभ्यास केला आणि केंद्रीय लोकसेवा आयोगामध्ये चांगल्या रँकमध्ये ते आयुष कोकाटे पास झालेले आहेत. निश्चितच आयुषच्या माध्यमातून आज या ठिकाणी सरकारला नवीन हिरा सापडलेला आहे आणि मी आशा व्यक्त करतो की पुढील सर्व्हिसमध्ये आयुषच्या कोकाटे यांच्या हातून एक चांगली कामं, सामान्य लोकांची कामं, चांगली कामं, प्रशासनाची कामं होतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
प्रथमतः तर मी आयुष राहुल कोकाटे याचं खूप अभिनंदन करतो, त्याला शुभेच्छा देतो. कारण आंबेडकर नगरसारख्या वस्तीमध्ये राहून त्यांनी, त्यांच्या वडिलांनी जे काही पुढे जाण्यासाठी शिक्षणाकडे जे लक्ष दिलं आणि त्या माध्यमातून ते आज देशातली सर्वात मोठी केंद्रीय आयोगाची जी परीक्षा UPSC ती 513व्या क्रमांकाने पास होऊन त्यांनी आज नांदेडचंच, आंबेडकर नगरचं नव्हे तर नांदेडचं नाक त्यांनी राखलेलं आहे आणि त्या गोष्टीचे आम्हा सर्वांना अभिमान आहे आणि म्हणून मी परत एकदा त्यांचं अभिनंदन करतो आणि स्वागत करतो.
यांचं खूप खूप आभार इथे आल्याबद्दल आणि मला शुभेच्छा दिल्याबद्दल. मी सरांची जशी अपेक्षा आहे तसं मी प्रयत्न करेल की ज्या ज्या माझ्या रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत गव्हर्मेंट आणि कॉन्स्टिट्यूशननी मला दिलेल्या, ते मी सर्व माझ्या कॅपॅसिटी अनुसार सगळ्यात चांगलंपणे पार पाडायचा प्रयत्न करेल आणि सर्व गोरगरिबांना, होतकरू मुलांना ट्राय करेल की ते पण अजून जास्त माझ्यासारखं सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये यावं आणि जेणेकरून आपला पूर्ण समाज पुढे जाईल, आपला पूर्ण देश पुढे जाईल आणि एक आपण विकसित राष्ट्र म्हणून लवकरात लवकर पुढे येऊ.
सर, दररोज 8 ते 10 तास अभ्यास आणि नियमितपणे टेस्ट्स आणि रिव्हिजन हे खूप महत्त्वाचं आहे. सर्वात जास्त की सोशल मीडियापासून लांब राहणं आणि जे पण आपले कोचिंग क्लासेस आहेत त्याचा वापर न करता यूट्यूब आणि हे जे पण फ्री रिसोर्सेस इंटरनेटवरती अवेलेबल होते त्यांचा चांगल्यापणे वापर केला, वेळेचा सदुपयोग केला, याच्यामुळे मला वाटतं सर हे यश लाभलं मला.